शिवसेना आणि भाजपमध्ये गृह खात्यावरनं कलह सुरू आहे. भाजप गृह खातं सोडायला तयार नाहीये तर शिवसेना गृह खातं मिळावं यावर ठाम आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांचे नेते आता यावरनं दावे प्रतिदावे करतायत. गृह खात्याचा कलगीतुरा कसा रंगलेला आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
गृह खात्यावरून महायुतीत कलह, शिवसेनेचा गृह खात्यावर दावा. महायुतीत कुणाच्या वाट्याला गृह खातं? मुख्यमंत्री पदावरून महायुतीतला तिढा सुटला असताना आता गृह खात्यावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. मुख्यमंत्री भाजपचा होणार असेल तर गृह खातं शिवसेनेला मिळावं अशी रोखठोक भूमिका शिवसेनेचे संजय शिरसाट यांनी घेतली आहे. ज्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे गृह खातं हे सूत्र यावेळी पाळलं जावं असं संजय शिरसाट म्हणाले.
गृहमंत्रीपद असावं ना, कारण मग ते तर ठरलेलं असतं ना. गेल्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, गृह खातं देवेंद्रजीकडे होतं, ते असं इंटरचेंज होऊ शकतं.
शिवसेनेचे दुसरे नेते शंभूराज देसाई यांनी सुद्धा तीच भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री भाजपचा असेल तर गृह खातं शिवसेनेला मिळावं असं देसाई म्हणाले.
माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री होते आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते. फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गृह विभाग होता, त्यामुळं तेच सूत्र लागू करावं हे साहजिक सगळ्यांचं म्हणणं असणं रास्त आहे.
शिवसेनेनं गृह खात्यावर केलेल्या दाव्यावर आता भाजपच्या नेत्यांनीही भूमिका घेतली आहे. शिवसेनेच्या नेत्यांची गृह खात्याची मागणी हे त्यांचं वैयक्तिक मत आहे. शिवाय निर्णय दिल्लीतील भाजप श्रेष्ठी घेणार असल्याचं रावसाहेब दानवे म्हणाले.
ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. हा निर्णय ना शिरसाटांच्या हातात आहे ना माझ्या हातात आहे. श्रेष्ठी बसतील एकत्र, चर्चा करतील आणि जो निर्णय होईल तो सगळेजण मान्य करतील.
शिवसेनेनं मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला असला तरी गृह खात्यावरील दावा सोडायला शिवसेना तयार नाहीये. महायुतीत गृह खातं कळीचा मुद्दा बनण्याची चिन्ह दिसू लागली आहे. मनश्री पाठक, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.